मी एकच कार्यकर्ता आहे ना, 7 वर्षापासून कोणी काम केलं बीजेपी मध्ये, मला ते सांगा. एक सांगा तुम्ही मला, मला सांगा.
अन्याय करा मामा, इतका बी नका करा की
कोणाचा प्रचार करायचा?
पाया पडतो आम्ही तुमच्या.
बस बस, इतकं बी नका
कारण ड्युटी सोडली 2 महिन्यापासून.
काय झालं ताई? ताई, ताई, काय झालं?
तरी त्या मामा एक एक आपल्या माणसाला बाकी नाही.
हे तोंडावर संगीता ताईला विचारा. हे पहा, नितीन भाऊंना
नाही भेटते ना, खूप लोक नाराज होणार आहेत.
हे पहा, नितीन भाऊंना मी सांगते की गटारचं पाणी घेऊन तुमच्या कार्यकर्त्याकडे गेली होती आणि तो प्रश्न मी सोडवला आहे.
तुमच्या लई चाहते आहेत लोक. तुमच्या मनापासून चाहते आहेत मामा, तुमचे स्वभाव.
हा प्रश्न खोटा आहे का? मग आम्ही गटारचं पाणी पिलो ना.
मामा, तुमचे चाहते आहेत लोक, इतके चाहते आहेत ना की काही करू शकता तुमच्यासाठी लोक.
आणि लोक
आणि तिथं तुम्ही एक कमटी देणार तुम्ही तर काय उपयोग आहे मामा?
हा? कमळ नाही आपलं तर काय
ती पाळ माणसं 50 लाख रुपये खर्च किती पाहिजे, आम्ही खर्च करतो, आम्हाला एक रुपये नको द्या, आम्ही करतो स्वतः.
तुम्ही आम्हाला सांगितलं नाही, फोटो सुद्धा आहे माझ्यावर. आणि मी तर पाण्याचा प्रश्न संगीता तांडेकरच्या घरी घेऊन गेले ते बाटल्या भरून.
वाल्मिक, वाल्मिक, वाल्मिक.
रिस्पॉन्स दिला नाही मला.
वाल्मिक.
मी नगरपालिकेत जाऊन सोडवलाय तो प्रश्न. हा हे बीट मी तोंडावर बोलते, नाव बोलते ना मी, मी मागे नाहीये. बाटल्या घेऊन गेली ती पाण्याच्या, घाण पाण्याच्या, त्या नगरसेवक 2013 मध्ये.
प्रत्येक वार्डात एक एक तरी द्या मामा, एक एक आपल्या माणसाला बाकी नाही.
हे तोंडावर संगीता ताईला विचारा. हे पहा, नितीन भाऊंना
नाही भेटते ना, खूप लोक नाराज होणार आहेत.
हे पहा, नितीन भाऊंना मी सांगते की गटारचं पाणी घेऊन तुमच्या कार्यकर्त्याकडे गेली होती आणि तो प्रश्न मी सोडवला आहे.
तुमच्या लई चाहते आहेत लोक. तुमच्या मनापासून चाहते आहेत मामा, तुमचे स्वभाव.
हा प्रश्न खोटा आहे का?
तुमच्या स्वभावामुळे
गटारचा पाण्याचा प्रश्न पुऱ्या प्रभागामध्ये पाईपलाईन राजू भाऊ सांगेल, नाना बुलेटवाला सांगेल की संगीता पाटीलने 2013 मध्ये हा प्रश्न सोडवलेला आहे. मग आम्ही गटारचं पाणी पिलो ना.
मामा, तुमचे चाहते आहेत लोक, इतके चाहते आहेत ना की काही करू शकता तुमच्यासाठी लोक.
आणि लोक
आणि तिथं तुम्ही एक कमटी देणार तुम्ही तर काय उपयोग आहे मामा?
हा? कमळ नाही आपलं तर काय
ती पाळ माणसं 50 लाख रुपये खर्च किती पाहिजे, आम्ही खर्च करतो, आम्हाला एक रुपये नको द्या, आम्ही करतो स्वतः.
स्वबळावर लढा, नाही तर सर्व तोडा युती.
एक एक
तोडा युती, तोडा सगळ्या कार्यकर्त्यांना.
तुम्ही बोला, जसं फरांदे ताईंनी बोला तसं तुम्ही बोला, मी सांगते.
आपण आपल्याला अपक्ष लढायचं नाही, आपण मामांसोबतच आहे.
नाही, आपण पक्षाचं काम करू तो.
मामांनी जे केलं आपलं
का बरं आमची ताकद ताकद भरपूर आहे, लोक आम्हाला फोन करताय, नाही आम्ही मामा सांगितलं तुम्ही
मामा, आम्ही फॉर्म सबमिट करायचे नाही. खूप घाण झाली दादा. नगरसेवक
आम्ही मामांचं काम करता, अण्णा बापसे सतत विरोध मध्ये राहतो आणि मी उत्तमराव नानांपासून काम करत आलाय भाजपचं, कधी पद मागितलं नाही.
हे पडाल्यावर 8 वर्ष कोणी काम केलेलं आहे?
पण कमीत कमी माझ्या याचा विचार करायला पाहिजे.
मी केलेलं आहे. मी यायची ना तुमच्याकडे कंप्लेंट घेऊन, तुम्ही ना कलेक्टर ऑफिसला बी जाऊ शकता की ते हे ना आपल्या महाल्यांच्या थ्रू मी किती कामं केले वार्डामध्ये, तुमच्या थ्रू किती कामं केलेले प्रभागामध्ये, कोणत्याही कानाकोपऱ्यात जाऊन विचारू शकता तुम्ही की संगीता पाटील नगरसेवक द्यायची का? त्यांनी नाही म्हटलं तर मी मागे.